आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
Preview.
सांगली कोल्हापूर हवामान विभागाला रेड अलर्ट. सत्तावीस जुलैपर्यंत मुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. अतिवृष्टीमुळे धरणाच्या पातळीमध्ये वाढ झाल्यामुळे धरणातून पाण्याचा विसर्ग करण्यात येत आहे. त्यामुळे नदीकाठाकडील गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. नदीकाठी राहणाऱ्या लोकांनी तात्काळ सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित होण्याचे आवाहन जिल्हा प्रशासनाने केलेले आहे. मदत व बचाव कार्य कक्ष, अग्निशमन दल संपर्क क्रमांक टिंबर एरिया सांगली झिरो दोनशे तेहतीस तेवीस त्र्याहत्तर तीनशे तेहतीस, स्टेशन चौक सांगली झिरो दोनशे तेहतीस तेवीस पंचवीस सहाशे बारा, कमानवेस मिरज झिरो दोनशे तेहतीस बावीस बावीस सहाशे दहा. संघर्षनायक न्यूजकरिता सांगलीहून प्रतिनिधी गणेश कांबळे.
सर्व सांगली जिल्ह्याच्या रहिवाशांना माझा नमस्कार. मी डॉक्टर राजा दयानिधी, जिल्हाधिकारी सांगली बोलतोय. आपल्याला माहिती आहे, मागील दोन तीन दिवसापासून खूप पाऊस होतोय आपला सांगली जिल्ह्यातला. आता येणाऱ्या दिवसामध्ये देखील पाऊस जास्त होण्याची शक्यता आहे. तो त्या म्हणून आपण काही इम्पॉर्टंट सूचना सूचना देण्यात येत आहे. तो सर्व नागरिकांनी सतर्क राहावा आणि त्या सूचनाचं पालन करावा. पहिलं, आपला कोयना धरणातून आपल्याला माहिती आहे तिथे भरपूर पाऊस पडत असल्यामुळे कोयना धरणातून विसर्ग थोडा वाढलेली आहे. तर आज चार वाजताला दहा हजार क्युसेकच्या वाढ केलेली आहे आणि आता सात वाजता नंतर देखील अजून एक दहा हजार असा एकूण वीस हजार क्युसेक्स आपण वाढतोय. तो सदर पाणी आपल्या जिल्ह्याला यायला अठरा ते चोवीस तास लागतील. तर सध्या आयर्विन पूलच्या लिमिट आहे तेहतीस फुटाकडे आहे आणि हे उद्या दुपारापर्यंत हा पस्तीस ते अडतीस पर्यंत जाण्याची शक्यता आहे. सो देअरफोर ते जे लो लाईंग एरियाज आहे महानगरपालिका क्षेत्रातील आणि काही ग्रामीण भागातलं जे नदीकाठचे जे गाव आहे त्यामध्ये काही पाणी येण्याची शक्यता आहे. तर याच्यासाठी मी सर्व नागरिकांना आवाहन करतोय की जेव्हा जेव्हा प्रशासन आपल्याकडे येऊन आपल्याकडे विनंती करेल त्यावेळेस आवश्यकतेनुसार त्यांना सहकार्य करावा. जर त्यांना रिलोकेट करायचे असेल, तुम्हाला शिफ्टिंग करायचे असेल, त्यामध्ये प्रशासनाला मदत करावा. कुठलाही अफवावरती विश्वास करू नये आणि केवळ ते केवळ शासनामार्फत आणि आपल्याकडे जे विविध प्रकारचे यंत्रणा आहेत, तहसीलदार कार्यालय असतील, प्रांत कार्यालयात असतील, त्यांच्याकडनं येणाऱ्या सूचनामध्येच सर्वांनी विश्वास ठेवावा. हा पहिली आहे. दुसरं सूचना मी सर्वांना करू सांगू इच्छितो की कोणी पॅनिक करायचा गरज नाहीये, घाबरायचा पण गरज नाहीये. आपल्याला सतर्क राहणे आवश्यक आहे. तर उद्याच्या थोडा पाणीच्या वा पातळी वाढू शकतो, काही ठिकाणी मध्ये पाणी येऊ शकतं. याचा अर्थ असा अर्थ असा नाही की सगळ्याकडे पाणी येणार आहे. फक्त आपण वॉच करत राहा आणि सतर्क राहा, एवढंच मी सर्व नागरिकांना विनंती करण्यात येतोय.
नेक्स्ट एक इम्पॉर्टंट तुम्हाला सांगायचं आहे की आता होणारा जे बाकीच्या एरियामध्ये जे अपघात घडतोय त्याच्या संदर्भात आता सांगली जिल्ह्यातलं जे काही पूल आहे, बंधारा आहे, तिथे त्याच्या शंभर मीटरच्या परिसरामध्ये विनाकारण कोणी फिरणार फिरणार नाहीये. त्याच्यासाठी आम्ही भारतीय न्याय संहिता संहिताचा एकशे त्रेसष्ट म्हणजे जुना एकशे चौवेचाळीसच्या कलमान्वये आपण प्रतिबंधक आदेश काढण्यात आलेली आहे. सो देअरफॉर सर्वांना विनंती आहे, कोणी विनाकारण नदीच्या काठीवरती, बंधारावरती, पुलावरती कोणी जाऊ नये. जर गेल्यास तर कडक कारवाई करण्यात येईल. तिसरा एक आहे की ही जी आपल्याला माहिती आहे चार नेहमी जिथे पाणी येण्याची शक्यता असलेले जे चार तालुका आहे, मिरज तालुका आहे, पलूस तालुका आहे, शिराळा तालुका आहे आणि वाळवा तालुका आहे. मिरज तालुकामध्ये सांगली महानगरपालिकाच्या सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्रासह ही चारही तालुकाला, पुन्हा सांगतोय, सांगली टोटल मिरज तालुका इन्क्लुडिंग सांगली आणि महानगरपालिका क्षेत्रासह टोटल पलूस तालुका आणि टोटल वाळवा तालुका आणि total Shirala taluka as a precautionary measure म्हणून, म्हणजे पुन्हा होणाऱ्या काही टाळायचं म्हणून आपण ही चारू तालुक्याला उद्याच्या दिवशी सर्व प्रकारच्या शाळा, प्राथमिक असतील, माध्यमिक असतील, हायस्कूल असतील, college, private, government, aided, unaided, including anganwadi, हा सगळ्यांना उद्यासाठी आपण सुट्टी जाहीर करतोय. तर सर्व पालकांना देखील सूचना आहे, कोणी मुलांना घेऊन बाहेर पडू नये, आपण घरातला राहावा आणि आपला सिच्युएशन बघत चलावा, कोणी पॅनिक राहायचं गरज नाही. सर्व जर शिफ्टिंग करायच्या वेळ आली तर शासन आणि प्रशासन सर्व सुसज्ज आहे. फक्त ते फक्त प्रशासनाकडनं येणाऱ्या सूचनावरच आपण सर्वांनी विश्वास ठेवावे, कुठलाही अफवावरती विश्वास ठेवू नये. आणि जर आपल्या प्रशासनाकडनं तुमच्याकडे विनंती घेऊन आला की तुम्हाला शिफ्ट करायचं आहे, ते कृपा करून शिफ्ट करावा. त्याच्यासाठी निवारा केंद्रामध्ये सर्व व्यवस्था करण्यात आलेली आहे. जनावरांसाठी देखील आपण स्पेशल व्यवस्था करण्यात आलेली आहे. सो देअरफॉर सर्व सांगली जिल्ह्याचा नाग रहिवाशांना माझा पुन्हा विनंती आहे, पॅनिक होण्याचा गरज नाही, भीती होण्याचा गरज नाहीये, घाबरा होण्याचा गरज नाही, परंतु सतर्क राहावा आणि वेळोवेळी प्रशासनाकडून देण्यात येत असलेल्या सूचनाची पालन करावा आणि या कामामध्ये सर्वांनी सहकार्य करावा. Thank you. Namaste. Jai.
संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.